मनोरंजन विश्वात सध्या लगीन घाई सुरू असलेली पाहायला मिळते. गेल्या काही दिवसात अनेक मराठी कलाकार लग्नबंधनात अडकताना दिसले. अशातच सोशल मीडियावर सक्रिय असणाऱ्या अपूर्वाने तिच्या चाहत्यांना आनंदाची बातमी दिली आहे. अपूर्वा दुसऱ्यांदा लग्नबंधनात अडकली असून तिच्या लग्नाचे फोटोज तिने सोशल मीडियावर शेअर केलेत. विशेष म्हणजे तिने व्हॅलेंटाईन डेच्या दिवशीच म्हणजेच चौदा फेब्रुवारी रोजी तनुज गोवळकरसह लग्नगाठ बांधली. हिरव्या रंगाची नऊवारी साडी, हातात हिरवा चुडा आणि गळ्यात मंगळसूत्र या लुकमध्ये अपूर्वा खूपच सुंदर दिसत होती. तर अपूर्वाने सोशल मीडियावर फोटो पोस्ट करत लिहिलं, चौदा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस अशी एक तारीख जी कायमस्वरूपी आमची झाली. या खास दिवशी आम्ही आमच्या आयुष्यातील जवळच्या लोकांच्या उपस्थितीत एक नवीन अध्याय सुरू केला. मला तुम्हाला हे सांगताना अतिशय आनंद होतोय की आता मी मिसेस अपूर्वा तनुज गोवळकर आहे. आयुष्याने माझी अनेकदा परीक्षा घेतली. या दरम्यान मी अनेक चढउतार अनुभवले आणि तरीही मी प्रेमावर विश्वास ठेवणं कधीही थांबवलं नाही. आयुष्यात एवढी वादळ आली तरीही मी खचले नाही आणि अखेर देवाने माझ्या मनासारख्या सगळ्या गोष्टी घडवून आणल्या. ही आमची आयुष्याची दुसरी सुरुवात. समजूतदारपणे आणि अतिशय आदरपूर्वक आम्ही हा निर्णय घेतला. आता या प्रवासात तुम्हा सर्वांचा प्रेम, आशीर्वाद कायम सोबत राहू द्यात. आयुष्याच्या प्रत्येक टप्प्यात खंबीरपणे साथ दिल्याबद्दल धन्यवाद. आज मी प्रचंड आनंदी आणि कृतज्ञ आहे. With love, Missus Apurva Tanuj Govalkar, असं अपूर्वाने तिच्या पोस्टमध्ये म्हटलं. तर चाहत्यांनी तिच्या या पोस्टवर शुभेच्छांचा वर्षाव केलाय. तर तुम्हाला अपूर्वा नेमळेकरचा लग्नातील लुक कसा वाटला हे आम्हाला कमेंट्स करून नक्की सांगा.
मराठी मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajjamarathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.